म्हणजे अधिभार असल्यामुळे की राज्य शासनाला इतर किल्ल्यांवर काम करताना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते. या संदर्भात आपण संसदेमध्ये
निश्चितपणे पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या ज्या वास्तू आहेत तिथं काम करत असताना असंख्य अडचणी त्या ठिकाणी अनेक राज्य सरकारांना येतात. मी ज्यावेळेस आता खासदार म्हणून शपथ घेईन त्यावेळेस निश्चितपणे पुरातत्व विभाग असेल आणि राज्य सरकार असेल या दोघांच्या मध्ये एक चांगल्या पद्धतीचा समन्वय तयार होऊन ह्या सर्व पुरातन वास्तूंचं संवर्धन होण्याच्या दृष्टीनं कुठल्याही प्रकारच्या कागदोपत्री अडचणी किंवा दप्तर दिरंगाई होणार नाही ह्या दृष्टीनं त्या कायद्यामध्ये ज्या काही सुधारणा असतील त्या करण्याच्या दृष्टीनेही मी प्रयत्न करेन.